भारतामध्ये राहून आम्हाला कुत्र्या मांजराच्या जिन्यालाही जगता येत नसेल तर त्या देशाला माझा देश म्हणण्यास आणि त्या मातृभूमीला माझी मातृभूमी म्हणण्यास मीच काय, परंतु ज्याला अस्पृश्यतेची जाणीव आहे असा कोणताच भारतीय तयार होणार नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी विचार केला की या चिखलातून बाहेर पडायचं असेल तर या धर्माचा त्याग करावा लागेल आणि एक नवसंजीवनी देणारा धर्म आपल्या तमाम अस्पृश्यांना प्रदान करावा लागेल. आणि म्हणून एक दोन नव्हे तर तब्बल एकवीस वर्ष तब्बल एकवीस वर्ष सर्व धर्मांचा अभ्यास केला. आणि बाबासाहेबांनी मी बौद्ध धर्मात मी हिंदू म्हणून जन्माला आलो, परंतु हिंदू म्हणून मरणार नाही ही जी प्रतिज्ञा घेतली होती तिची पूर्वतयारी मुंबईच्या वरळी विहारामध्ये केली होती आणि ती पूर्ण करण्याचं काम बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न मध्ये हे नागपूर या ठिकाणी धम्मदीक्षा दिली आणि हे पडलेले मुर्दे जागे झाले, स्वाभिमान जागा झाला. आज बाबासाहेबांमुळेच हा प्रवीण चव्हाण तुमच्या समोर गडागडा बोलू शकला. अरे जर बाबासाहेब जन्माला आले नसते तर माझ्यासारखे कित्येक युवक कुठेतरी पाटलाच्या वाड्यावरती सडले असते. ही सारी किमया होती ती बाबासाहेबांची. कदाचित आमचं दुर्दैव म्हणावं लागेल की बाबासाहेब त्यांच्या घोषणेनंतर फार काळ बाबासाहेबांना जीवन जगता आलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, अरे बुद्धां शरणं गच्छामि असा आवाज उठला असता, अरे बुद्धां शरणं गच्छामि असा आवाज उठला असता विरोधकांच्या कपाळाला घाम सुटला असता. अरे बुद्धां शरणं गच्छामि असा आवाज उठला असता विरोधकांच्या कपाळाला घाम सुटला असता. अरे जर का माझा भीमराव अजून दहा वर्ष जगला असता तर भल्या भल्यांच्या कपाळाला निळा टिळा दिसला असता, निळा टिळा दिसला असता. त्या बाबासाहेबांना आणि महामानवाला पुन्हा एकदा संगीतमय अभिवादन करण्यासाठी मी निमंत्रित करतोय भीमज्योत जलसा मंडळ बुरंबाड.
हॅलो हॅलो. शांतीचा महान संदेश देणारे सम्यक संबुद्ध भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, प्रथमतः सर्वांना सविनय जय भीम आणि महापुरुषांना, सर्व पुरुषांना, महापुरुषांना आणि वीरमातांना अभिवादन करून आज या ठिकाणी चिपळूण तालुका बौद्ध विकास हित संरक्षण समिती वहाळ विभाग क्रमांक पाच यांच्या आणि याच्या संलग्न असणाऱ्या सर्व संस्थांच्या वतीने आज संघर्ष मित्र मंडळ यांच्या विद्यमाने गीत गायनाची स्पर्धा आयोजित केली आहे. दोन हजार चोवीस भव्य जलसा गीत गायन स्पर्धा आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, आजी माजी पदाधिकारी, सर्व कमिटीचे कार्यकर्ते मंडळ, तसेच या ठिकाणी परिषद मंडळ आणि या सर्वांचं मी प्रथमतः मी भीमज्योत संगीत जलसा मंडळातर्फे स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आणि भगवान गौतम बुद्धांची येणाऱ्या तेवीस तारखेला जयंती साजरी होत आहे. ही जयंती साजरी करत असताना हा हा जो दिवस आहे हा एक आपला मोलाचा दिवस आहे आणि हा उत्साहाचा दिवस आहे, म्हणून प्रत्येक जण ह्या दिवसाला जास्तीत जास्त महत्व देतं आणि म्हणून प्रत्येक महिला आपल्या आजूबाजूच्या महिलाला ती काय सांगते की आज आपला हा मोठा सण आहे आणि या सणासाठी आपण प्रत्येकाने बुद्ध विहारामध्ये जायचं आहे आणि बुद्ध विहारामध्ये जाऊन आपण हा सण साजरा करायचा आहे. म्हणून ती काय सांगते ही सादर गीतातून ऐका. जय भीम.
हॅलो हॅलो चला बुद्ध विहारी हग करा तयारी निघा लवकरी. बुद्ध विहारी करा तयारी निघा लवकरी. बुद्ध विहारी करा तयारी निघा लवकरी. वैशाखी पौर्णिमा दिन आनंदाचा, वैशाखी पौर्णिमा दिन आनंदाचा, जन्म आणि ज्ञान करू जयंती साजरी, करा तयारी निघा लवकरी, करू जयंती साजरी, करा तयारी निघा लवकरी.
करा तयारी निघा लवकरी, ज्योत विश्वाला सारी, करा तयारी निघा लवकरी.
उपस्थित बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बी ए पास झाल्याच्या नंतर बी ए पास झाल्याच्या नंतर सयाजीराव राजे सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना शिष्यवृत्ती दिली ती विदेशी जाण्यासाठी आणि त्यांचं जे मासिक होतं ते मूकनायक हे स्थगित झालं होतं आणि ते पुन्हा चालू करण्यासाठी शाहू महाराज कोल्हापूरचे राजश्री शाहू महाराजांनी आर्थिक मदत केली. पण त्याच्या पुढेही जातो त्याच्या पुढे जातो कारण डॉक्टर बाबासाहेबांना असंही म्हटलं जातं की कोणत्याही पुरुषाच्या पाठीमागे एक खंबीर स्त्री उभी राहते आणि तशीच माता रमाई या बाबासाहेबांच्या पाठी खंबीर उभी होती आणि म्हणून बाबासाहेब बॅरिस्टर झाले. कारण रमाई गोवऱ्या माहीमच्या खाडीमध्ये जाऊन शेण गोवऱ्या जमा करून पै पैसा जमा करत होते, अतिशय कष्ट सहन करत होते आणि त्या कष्टातून त्या मेहनतीतून जे मिळाले पैसे मिळणारे जे पैसे होते ते बाबासाहेबांना मनी ऑर्डर मनी ऑर्डर करत होती आणि ही रमाई खरोखर तुम्हा आमची माता बनली आणि महाबा बाबासाहेबांची एक आधारस्तंभ बनली. आणि ह्या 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 रमाईचं गीत आता गीतकार महेंद्र पवार सादर करीत आहे.
शेण जमुन्यानी आणि गोपनानी शिक्षण सर्व जपून गरी, शेण
या देशामध्ये दोनच राजे होऊन गेले, ते महान ठरले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेकामध्ये जो मनुस्मृतीच्या आधारे राज्याभिषेक तो अपमान करण्यात आला आणि त्या अपमानाचा बदला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला मनुस्मृती रायगडाच्या पायथ्याशी जाळली आणि त्या अपमानाचा बदला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतला. आणि या ह्या देशामध्ये एक एक महान पहिलेच राजे होऊन गेले. एक तुम्हाला सांगतो की कोलंबिया विद्यापीठामध्ये कोलंबिया विद्यापीठाच्या युनिव्हर्सिटीमध्ये त्या युनिव्हर्सिटीच्या भिंतीवर दोन ओळी लिहिल्या होत्या आणि त्या त्या अशा होत्या की आम आदमी जन्म आम आदमी पैदा होता है और मर जाता है, आम आदमी पैदा होता है और मर जाता है, पण महापुरुष पैदा होता है पण कभी नहीं मरता है. बाबासाहेबांनी या दोन्ही ओळी वाचल्या. या दोन्ही ओळी वाचल्याच्या नंतर बाबासाहेबांनी ती एक खालीची ओळ होती की महापुरुष पैदा होता है तो कभी नहीं मरता है, ही ओळ पुसून काढली. पुसून काढल्याच्या नंतर युनिव्हर्सिटीच्या त्या युनिव्हर्सिटीच्या जे सहयोग त्यांना समजलं की ही ओळ बाबासाहेबांनी पुसली, म्हणून दुसऱ्या दिवशी बाबासाहेबांना हॉलमध्ये बाबासाहेब काय सांगतायत यासाठी पुरी सभा जमा करण्यात आली आणि त्या सभेमध्ये बाबासाहेबांना विचारणा केली की तुम्ही दुसरी जी महापुरुष पैदा होत आहे हे कभी नाही मरताय असं का तुम्ही सांगितलं, पुसून का टाकलं? त्या बाबासाहेब म्हणतात की
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ते का ते तुम्ही का असं केलं? तेव्हा डॉक्टर बाबासाहेब काय म्हणतात की आम आदमी पैदा होता है हा मर जाता है, या मताशी मी सहमत आहे, या मताशी मी सहमत आहे, पण महापुरुष पैदा होता है ते कभी नहीं मरता है, या मताशी सहमत आहे. कारण महापुरुष जे का मरत नाही तर महापुरुषांचे विचार घेणारी माणसं जिवंत राहिली पाहिजे आणि तीच माणसं जिवंत ठेवण्यासाठी हे प्रबोधन केलं पाहिजे. आणि जे जेव्हा जेव्हा ते प्रबोधन होईल, पुढच्या पिढीने महापुरुषांचे विचार जातील तेव्हापर्यंत महापुरुष जन्माला राहतील असे बाबासाहेबांनी सांगितलं. तर पुढे माझ्या दोन महापुरुषांवर गीत सादर करणे करत आहेत महेंद्र पवार साहेब.
या देशाचा इतिहास हा, या देशाचा इतिहास हा कधीच पुसणार नाही. आणि ठेवूया ध्यानी आपण सर्वांनी शिवरायांनी.
दोनच महापुरुष जन्मले देशात, तलवार आणि पेन घेऊन हातात. दोनच महापुरुष जन्मले देशात, तलवार आणि पेन घेऊन हातात. त्यांनीच केला नष्ट सारा अत्याचार अन्याय. ठेवूया ध्यानी आपण सर्वांनी शिवराय आणि भीमराय. ठेवूया ध्यानी आपण सर्वांनी छत्रपतींनी रयतेत राज्य स्थापिले, बाबासाहेबांनी लोकशाही संविधान दिले. तळागाळातील लोकांना त्यांनी, तळागाळातील लोकांना त्यांनी मिळवून दिला न्याय. ठेवूया ध्यानी आपण सर्वांनी शिवराय आणि कवीचे शब्द ऐकून घ्या ध्यानी. सर्व राजपंथांच्या जाती धर्माच्या या लोकांनी जीर्ण रूढीच्या मनुवादाला, या जीर्ण रूढीच्या मनुवादाला मातीत गाळायचं हाय. ठेवूया ध्यानी आपण सर्वांनी शिवराय आणि भीमराय. ठेवूया ध्यानी आपण सर्वांनी
उभे राहून मारा, मारताय त्याच्यामुळे काय होतंय, माझं तोंड जाते वरती. आता नाही, नंतर मी ज्यावेळेस जाईन.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हॅलो हॅलो पुढे हॅलो. जरा जोरदार टाळ्या या दोन महामानवांसाठी. दोनच राजे इथे गरजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गरजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर आणि दुसरा महाडच्या चवदार तळ्यावर. अरे शिवराय आणि भीमराय, शिवराय आणि भीमराय हे भारतीय संस्कृतीचे महानायक. पराक्रम हे शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचं सौंदर्य होतं, तर प्रज्ञा ही माझ्या भीमरावाच्या व्यक्तिमत्वाचं सौंदर्य होतं. शिवरायांची तलवार ही तेजस्विनी होती, शिवरायांची तलवार ही तेजस्विनी होती, तर माझ्या भीमरावाची लेखणी ही लाखात देखणी होती, ही लाखात देखणी होती. अरे तळपत्या तलवारीच्या जोरावर शिवरायांनी स्वराज्य खेचून आणलं. हा तळपत्या तलवारीच्या जोरावर शिवरायांनी स्वराज्य खेचून आणलं आणि त्या स्वराज्याचं रक्षण करणारं संविधान तुमच्या आणि माझ्या बापानं अर्थात भीमरावानं लिहिलं. म्हणूनच या दोन्ही महामानवांचा जयघोष होणं मी माझं आद्य कर्तव्य समजतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज खणखणला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा. ओके, धन्यवाद सर्व कलाकारांना, त्यांनी बाबासाहेबांची प्रतिमा, शिवरायांची प्रतिमा या ठिकाणी निर्माण केली. आपणा सर्वांना शतशः धन्यवाद. यानंतर भीमज्योत जलसा मंडळ, भीमज्योत जलसा मंडळ गुडे या कलाकारांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी येऊन आपली तयारी सुरू करायची आहे.